माझ्या क्लिनिकमध्ये येणारा जो प्रत्येक पेशंट असतो तो मला एक हिस्ट्री देताना नक्की सांगतो की डॉक्टर साहेब, लहानपणाच्या चुकीमुळे मला कमजोरी आलेली आहे. लहानपणीची चुकी म्हणजे याचा अर्थ त्यांनी हस्तमैथून खूप केलेला आहे आणि खूप लहानपणापासून त्यांनी सवय लावून घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला असं वाटतं आता आपल्याला सेक्च्युअल लाईफमध्ये खूप कमजोरी आलेली आहे. आणि अशाच एका विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि जेव्हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघता, जर तो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मराठा बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की खरोखर अतिहस्तमैथून केल्यामुळे आपल्याला कमजोरी येते का, हा खूपच कॉमनली विचारणारा माझ्या क्लिनिकमधून प्रश्न आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवित आहे. कारण की त्यांचं म्हणणं काय असतं की डॉक्टर साहेब, मी वयाच्या म्हणजे आठवी नववीपासून मी जेव्हा होतो तेव्हापासून मी हस्तमैथून करत आलेलो आहे. काही काही लोक तर अँझायटीने इतके ग्रस्त असतात की ते म्हणतात की डॉक्टर साहेब, माझ्या इतकं हस्तमैथून या जगाच्या पाठीवर कोणीच केलं नाही आहे, आता मी काय करू, मला आता लग्नाची, माझ्या घरामध्ये लग्नाची चर्चा चालू आहे, आता माझं लग्न क ठरवत आहेत आणि मला त्या लग्नाला सामोरं जायची माझ्यामध्ये हिंमत नाही किंवा माझी इच्छा पण नाही. इतकं म्हणजे त्यांचा म्हणजे मानसिक स्टॅमिना असतो डाऊन होऊन जातो. तर मित्रांनो, हे गोष्ट खरी आहे की जास्त खूप जास्त जर तुम्ही हस्तमैथून जर केलं असेल, कुठे ना कुठं तुमचे जे पेनाईल मसल असतात किंवा फायबर असतात किंवा काही ब्लड वेसल्स असतात, हे डॅमेज तुम्ही जास्त जर व्हिगरसली केलं असेल तर तुम्ही डॅमेज करू शकता आणि त्याच्यामुळे तुम्हाला कमजोरी पण येऊ शकते. पण फिजिकल कमजोरी येण्यापेक्षा तुम्हाला ह्या हस्तमैथुनामुळं मानसिक कमजोरी जास्त येते, हे माझ्या चाळीस वर्षाच्या अनुभवातून मी समजलो. तर मानसिक कमजोरी जर तुम्हाला आली असेल तर तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाही. तुम्हाला सकाळ सकाळी उठल्यानंतर एक तास व्यायाम करायचा आहे, त्याच्यानंतर प्राणायाम योगा करायचा आहे, जेणेकरून तुमची मानसिक संतुलन चांगलं राहील आणि जर तुम्हाला या हस्तमैथुनामुळे जे आलेली मानसिक कमजोरी आहे ती दूर करण्यास नक्कीच मदत करू शकते. आणि जर शारीरिक कमजोरी आली असेल की तुम्हाला जे वेळेवर जेवण जात नाही किंवा वेळेवर झोप लागत नाही, दिवस रात्र त्यांच्याबरोबर तुम्ही विचार करत राहता की आता माझं पुढचं भविष्य कसं आहे, माझी येणारी बायको मला ॲक्सेप्ट करेल का, माझा इंटरकोर्स प्रॉपर होणार का, मी बरोबर मूलबाळ मला होईल का, मी मुलाचा बाप बनणार का, असे जे तुम्ही विचार करत करत राहता दिवस रात्र, आणि त्याच्यामुळं केव्हा केव्हा तुम्हाला जर मानसिक किंवा शारीरिक पण थकवा आला असेल तर त्यासाठी आमच्या क्लिनिकला तुम्ही आलात तर आम्ही आर जी फ्लो नावाचं औषध देतो. हे एनर्जेटिक औषध आहे, याच्यामुळं तुम्हाला चांगली प्रॉपर एनर्जी मिळते. आणि काही आमच्याकडं व्हिटॅमिनचे गोळ्या असतात, ए के व्हीट, ह्या पण आम्ही तुम्हाला देतो, कारण की याच्यामुळं तुम्हाला प्रॉपर म्हणजे जे गेलेली शक्ती आहे ती पूर्ण म्हणजे प्राप्त करण्यासाठी हे ए के व्हीट कॅप्सूल पण आम्ही तुम्हाला देतो. तर मित्रांनो, असं काही घाबरायचं कारण नाही आहे. तुम्ही हस्तमैथून जर केलं असेल, तुम्हाला थोडंसं डॅमेज स्वतःला करून घेतलं असेल तरी तुम्ही माझ्या जर क्लिनिकला लग्नाच्या अगोदर जर आलात तर प्रॉपर आपण पाच ते सहा महिन्यात ट्रीटमेंट करून तुम्हाला लग्नासाठी मी चांगलं प्रॉपर तयार करू शकतो. तर पण त्यासाठी जर तुम्ही विचार करत असाल किंवा एखादा मित्राचा सल्ला घेत असाल किंवा काही औषधी घेत असाल तर मला वाटतं स्वतःच्या मनाने ऑनलाईन औषधी मागू नका. फक्त शिलाजीत आणि अश्वगंधा खाऊन जर सेक्च्युअल प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाले असते तर आमच्यासारख्या सेक्सोलॉजीची म्हणा किंवा अँड्रोलॉजीची म्हणा किंवा युरोलॉजीची म्हणा काही गरजच नसती. तर स्वतःच्या मनाने किंवा स्वतः विचार करून जर तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊन काही कुठेही जर औषधी घेत असाल तर एक वेळ नक्की विचार करा आणि आपल्या शहरातील चांगल्या क्वालिफाईड Sexologist तज्ज्ञ डॉक्टरांचाच सल्ला घ्यावा, हीच या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला विनंती करतो. पण आता गेलेला काळ तर वापस येत नाही. तुम्ही जे आता आठवी नववीपासून हस्तमैथून केलेला आहे तो काळ आपण परत आणू शकत नाही. पण त्याच्यामुळे जे काही कमजोरी आली ते आपल्या क्लिनिकला येऊन आपण तुम्ही चांगलं प्रॉपर पाच ते सहा महिने जर ट्रीटमेंट घेतलं तर तुम्ही नॉर्मल पूर्ववत होऊ शकता. हे माझी म्हणजे तुम्हाला शाश्वती आहे. धन्यवाद मित्रांनो.